तर आज खूप दिवसातून आपण व्हिडिओ टाकणार आहे. आज आमची डाळिंब खुरपायची आहे. तर आम्ही आता डाळिंब खुरपायला लागलो आहे उन्हातानाचं. 1:30 वाजले दुपारची. बघा वर्ष इकडं खुरपाय, हराळी आली भरपूर. का गं ऊन लागतंय का?
ऊन तुम्हाला नाही का लागत?
आम्हाला मला लागतंय, पण मी सावलीला बसले आता सध्या ग.
आता मी एकटीच सांगितलं म्हणते विचारते म्हणलं त्याला लागत नाही काय? लागते, पण काय करायचं, काम आली ती भरपूर आता रानातली.
नाही, दोघीला पण ऊन करायचे आता काम.
उन्हात तर खुरपावंच लागेल की आता.
खुरपाव तर लागणारच आहे, बाग धरली म्हणल्यावर आता.
हा ना, नंतर ह्याला मालाची चांगली सेटिंग होईपर्यंत आता हा डाळिंब खुरपायचं नाही ह्याला परत.
हां, नंतर खुरपायचं.
आता ऊन का असणार पण खुरपावं लागेल सगळं.
आणि खुरपाव तर लागणारच आहे, कारण का गवत भरपूर आलंय, हराळे आले आणि आपल्या झाडांना असा माल लागायला लागलाय, म्हणजे फुलं लागायला लागली ते आता.
गवत पण भरपूर आले, आता हराळी तर काय निघता निघ नाही,
हे बघा असं
कळी निघायला लागली.
कळी कुठं फुलं असं लागायला लागली ते. तर आता खुरपून घेतो आम्ही. इकडं आता खुरपायला लागलोय आता आम्ही. तर इकडचं खुरपून झाले, एक दोन पाती झाले ते वरच्या तुकड्यातले, असे तीन मिळून तुकडे ती. तर हराळी आली इथं आम्हाला. हराळी खूप जड जाते. जड जाते का ग? लय जड जाते.
एवढी नाही गोदावर असल्यामुळे, पण मुळे जरा खोल नाही का?
हां, त्याच्यामुळे जड जाते. आणि तुम्हाला दाखवले खुरपल्याला रान किती स्वच्छ दिसतंय आपलं. बघा इकडं हे खुरपलंय आणि कुठं थोडंच राहिलं खुरपायचं, तेवढं घेतोय आता.
हराळी भरपूर आता थोडंच राहिले, पण हराळी तशी
हां, हराळीच आहे आता सगळी. तर आता खुरपतो एवढं. तिकडचं तुकडं खुरपून झालं, सगळी स्वच्छ बाग झाली आपली. एवढंच राहिलंय थोडंसं, पण थोडंच आहे पण लय जड आहे, कारण का हराळी दिसते सगळी.
दुसरं नाही काय कामाला तर होईल संध्याकाळपर्यंत पुरतं.
होईन की, पण दुसरं काम आलंय की आता आपल्याला.
काय झालं, काय आलं?
काय ट्रॅक्टर घेऊन वर आले ते की कंस भरायला आपल्याला. कंस भरायचे ते आता तिकडं. हाक मारते ना, हाक मारली की मग जायचं आपण तिकडं आता.
आले हाका मारण्याऐवजी खाली आले तेच खाली.
हां, आलेच का? आले बर. हो काय आले ते हाका मारत आम्हाला खाली. का व? का काय काय काम आलं आता?
तसं ठेवलंय का नाही?
हा, ते साईडचं राहिले या. मी बोधावरलं नुसतं घेतलं, बोधावरलं खालचं हराळी हे आहे, कसं खुरपायचं? हा, एवढं खुरपतं तरी नाही म्हणताय का नाही? हो त्या आ काय नव्हते होय, काढतो की अहो.
त्याला चांगले येते आपल्यापेक्षा, त्यामुळे नाव ठेवते ते. काय
परत आले असते ना, ये आलीच आहे परत मागणं. हे काय सगळं काढून घेतोय, सगळं बोधागणी सगळं काढलंय, बुडागणी सण काढलं की नाही ग?
झाले का? निघली काय मोटर? मोटर निघली का? जळली काय?
जळली काय बेरिंग? मग आता पाणी
मग आता आज येते का नाही? होईन की आज नीट?
हा आज नीट व्हायचं नाही का?
मग आम्ही कंस भरू काय तोवर?
हम्म.
थोडं वेळ आता बसायचं, पाणी प्यायचं. पाणी प्यायला लागली.
पाणी भरती प्यायला तांब्यात. आता जाऊ की वर कंस भरायला.
आता कंस
भरून ठेव आता. गावात गेलं वाटतं भाऊची मोटर घेऊन. आता कंस भरून मग थोडा वेळ खुरपा अजून नाही तर आलं तर.
नाही तर आलं तरी मग ऊन लय पडले की.
थोडा वेळ बसू सावलीला पाणी पेपर्यंत, नाही तर वर जाऊ तिकडं कणसाकडे जाऊ आणि बसू थोडा वेळ.
हां.
नंतर मग कंस भरू आणि कंस भरून ठेवू कॅरेटमध्ये, आणि नाही तर आलं तर कंस भरेपर्यंत तोपर्यंत ऊन पण खाली होते, मग खुरपायला येऊ.
खुरपण मग राहिलेलं खुरपण घेऊ.
खुरपून घेऊ, मग परत कंस नेऊ खाली करायला.
चालतंय, पाणी पिऊन घेतो आता आम्ही.
कॅरेट टाकले ते आणून कॅरेटच भरू डायरेक्ट.
कॅरेटात भरू.
म्हणजे परत कॅरेट हाय अशी कॅरेट ट्रॅक्टरमध्ये ठेवून नेली की परत मशीनमध्ये टाकायला सोपं पडते, डबल त्रास पडत नाही आपलं.
टायलेट टाकायचं मग काय पडत नाही, डबल काम होत नाही आपलं.
तसं डबल त्रास पडत नाही, डायरेक्ट परत कॅरेट उचलून मशीनमध्ये टाकायला येते ती.
चालतं चालतंय मग.
जार घेतलाय पाण्याचा आता. आता काय आपल्याला इकडं खुरपायला यायला महागारी यावं लागेल असं वाटत नाही, कारण कंस भरपूर भरायचे ते आपल्याला. आता कॅरेट आणून टाकली ती 50-60 कॅरेट आणून टाकली ती कंस भरायला. तेवढे कंस भरेपर्यंतच येते ना मोटर आपली खालच्या बोरमधली मोटर जी आहे ती जळली मोटर, ती टाकली भरायला, नेला टाकायची. ते टाकून येईपर्यंत आपली कॅरेट भरून होते नी, मग परत ही कॅरेट नेऊन खाली ठेवायची आणि दुसरी रिकामी कॅरेट आणायची ती भरायला आपल्याला परत. मग आपला संध्याकाळपर्यंत हेच काम होईल. आता काय दुपार झाली, हे भरपूर ऊन झाले. इकडं आंबा आहेत आपलं लावलेलं, हे डाळिंबीची बाग, हे ट्रॅक्टर आणि इथं कॅरेट आणून ठेवले ती. भरू आता कंस. काका होती आपली
अजून तर उन्हाळा तर जायचंय,
लांब जा, लांब आहे उन्हाळा अजून.
कंस तर लय आहे.
इकडले भरले ते आपण निम्मे काल कंस न्यायला ते घरी निम्मी, इकडं निम्मीच राहिले ते आता कंस.
पाणी कुठे ठेवू आपण सावलीला आता?
तिकडे ठेवू ट्रॅक्टरच्या सावलीला.
ट्रॅक्टर कशी ठेवावं होतं?
हां, इकडला एक राहिले निम्मं भरायचं आता, भरू आता उन्हात आणायचंच.
काय करायचं, काम आले की शेतकऱ्याला काय ऊन काय आणि काम तर भरपूर असते शेतकऱ्याला.
कामं तर भरपूर आले ती. हरभरा काढायचा राहिले अजून आपल्या एका दिवसाचा.
हरभरा आहे, गहू आहे येईन आता,
गव्हाला टाईम आहे अजून, एक आठवडाभर लागेल अजून गव्हाला.
मिरची आहे, भरपूर आहे अजून, कामावरच कमी नाही शेतकऱ्यांना.
कंस आपली ढेगार टाकले तर मोडून भरून घ्यायचे आता. चला तर मग आता भरून घेऊ कंस. भरून आणले ते कंस याच्यामध्ये, ही सॉरी कंस म्हणते कॅरेटावरून आणले ती, कंस भरून न्यायची ती. घ्या खाली करतो आता, लागन तशीच घ्यावी काढून.
हा लागन तसं घ्यायची.
नाही बरोबर घेतच भरतच जाऊ येतनच. बरं येतं साईड. आता आम्ही काय करतो, कंस भरतो आधी आणि नंतर तुम्हाला भरलेलं दाखवतो. कारण कंटिन्यू जर आम्हाला दाखवायचं म्हणलं तर एक जणीला कंस भरवायचे नाही ते लवकर.
काय किती एकरात काय अर्ध भरलं आता ते अर्ध.
आता तसे निम्म रान झाले, अजून भरपूर भरायचे. हे अशी भरून घ्यायची कॅरेट.
एवढं एवढं कणीस आहे आपलं मोठं मोठं.
कणस चांगली आहे ती.
कणसं चांगली भरली ती.
ड्रिपवर बोधावर केली ते ड्रिपवर.
पण चांगली होईल.
मका होईन की चांगली?
हा.
चांगली होईन मका.
मका चांगली झाली म्हणजे काय? अशी भरली म्हणजे मशीन टाकायची सोपी पडते. त्याच्यामुळे अशी भरायची लय पण बसते ती. वैरण घरच्या घरी घातली मग रानात करायला येत नाही. पाला पाचोळा सगळं होतंय ना.
घरीच नेऊन करा. आपण इथं पण केली असती मका, पण घरी नेलं म्हणजे आपल्या गुरांना पाला ती राहते ना ह्याचा कणसाचा, त्यामुळे घरी न्यायची इथनं आणि घरी जाऊन करायची मका. चला तर मग आता आम्ही भरून घेतो आधी सगळे मग कणसं कॅरेटमध्ये, नंतर दाखवतो मग.
भरलं बघ.
बस झाले, परत थापी लावायला यायची नाही. बस झालं.
हे बघा, सगळ्या रानात कॅरेट झाले ती भरून इकडं. आणि एवढं भरून सुद्धा कॅरेट कमी पडले ती, लय राहिले अजून भरायचं. पण हे असं झालं की ह्यांनी गेले ते मोडलिमला, आमची मोटर जळली त्याच्यामुळं नीट करून आणा गेले त्याने आता कोणीच नाही घरी घेऊन जायला. त्यामुळे आता आम्ही सुद्धा चाललो आता घरी. आणि हे आता आल्यावर भरायचं सगळं आणि मग भरून घरी न्यायचं आणि मग खाली करायचं. अंधारच पडणार आहे आता. चला, झालं आता भरून. मग असं भरावं लागते. आता निघालो आहे आता मी घरी. चला वर्षा, चला घरी. आम्ही आलतो घरी मगच, तर खूप उशीर झाला ह्यांना यायला मोडलीवरनं. मोडलीवरनं टेंभुर्णीला गेलं, टेंभुर्णीवरनं मग घरी आलं. तर घरी आल्यावर खूप अंधार पडला आता आम्हाला. त्या बाहेर पण अंधार पडला आता. आणि स्वयंपाक ते करून झाला आहे. तर संध्याकाळचे 8-9 वाजलेत, 8 वाजलेत आणि खूप उशीर झाला आहे आता. आता सगळेजण आल्यावर जेवण करायचं आता. आणि स्वयंपाक करून झाला आहे, ठेवला आहे आता. तर घरात बघा किती पसारा पडला आहे सगळा. हे पसारा आवरते आता मी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.